तर हे शंभर रुपये मी त्यांना देत आहे.
काउंटर कधी ठेवलेलं आता ते मग सकाळी का जाऊन आलो तिकडे वरती आणि परत मग ते साहेबांनी फोन केल्यामुळे इकडं आलो परत.
घ्या. आपण आता इथून सुटलो, बघूया नरेंद्र डोंगरकडे बारा पंचवीस ला सुटलो आपण. कशी असणार सफर, काय मजा येणार आहे तुम्हालाही दाखवते, कारण बरेच लोक तर येणार नाहीयेत, परंतु त्यांना माझ्या मार्फत तरी कळेल ना, म्हणून असं एक वाटलं दाखवूया, म्हणून तुम्हाला दाखवते.
चालतं चालतं.
आपण आता पाहू शकतोय इथे आपलं विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिर म्हणजे सावंतवाडीतलं विठ्ठल मंदिर तुम्हाला दाखवते पहा. हे आहे विठ्ठल मंदिर. नरेंद्र डोंगरचं प्रवेशद्वार आपण पाहू शकतो इथून. हे प्रवेशद्वार आणि इथे कसं आहे पहा. तर वैधानिक इशारा म्हणून इथे आहे. चला चला.
नाही, ते लोकांना पण दिसू दे ना, म्हणजे की बाबा फॉरेस्टने पण काय हे केलं, कारण चालता चालता
हो, म्हणजे फॉरेस्टचं उत्तम कार्य आपल्याला इथे पाहायला मिळतंय. वन विभाग, I hope तुम्हाला दिसत असेल असं.
लोकांना ते समजणं गरजेचं आहे की काय करायचं आणि काय करू नये.
हम्म. हो बरोबर.
लोक या गाडी.
हे गेट
तिथं गवे वगैरे कधी असतात?
गवे वगैरे फाईट होतात, पण कसं आहे माहिती आहे, आता दुपारच्या वेळेला पाण्याच्या वेळेला ना खाली पाण्याची टाकी आहे,
जरा माहिती सांगा गावडे बाबा, माहिती सांगा.
हां.
त्यावेळेला काय होतात एखाद्या वेळेस क्रॉस होताना आपल्याला दिसतात.
मी कॅमेरा असा बॅक करते.
आता काय काय वेळेला आपल्याला शेकडो
इथं पूर्वी आम्ही रोज यायचो.
रेड्यूस,
साईट होतात.
हा शेकडो.
रियूज, रिसायकल.
म्हणजे साधारण किती असतील संख्येने?
वा, तुम्ही मला जगवा, मी तुम्हाला जगवेन.
भाऊ, आपल्याकडे कालची गणना झाली ना, प्राणी गणना
हां, बिबटे आहेत ना,
वा,
किती झाले म्हणजे गणनेमध्ये
त्याचं अजून काय सम त्याचं आलेलं नाही, डिक्लेअर केलेलं नाही अजून.
डिक्लेअर केलं नाही ना, कारण मध्ये कधी डाटाचा प्रॉब्लेम झाला.
नाही नाही,
हां.
कारण हा मी त्यामध्ये होतो,
डाटाचा काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे.
हां.
मी पण गेलो होतो ट्रेलला,
हां.
गाडी तर छान आहे, बरं वाटतंय गाडीतून. सीट सुद्धा प्रॉपर आहेत.
मॅडम.
तस्करी केली जाते. मग आता हे प्राणी जे ते दुर्मिळ होत चालले एकदम, त्यांना कुठेतरी जपणं ही काळाची गरज आहे.
हां. हं.
कारण आज आपण जसं मुलांना सांगतो की बाबा तो वाघ आहे, पण आपण प्रत्यक्षात दाखवू शकतो का तो वाघ आहे म्हणून?
हां. हां. हां, बरोबर.
नाही दाखवू शकत, कारण त्यांची जी शिकार केली जाते, तस्करी केली जाते, त्यामध्ये प्राणी आता नामशेष होत चालले.
हां. हां.
त्याच्यामुळे त्यांचं कुठेतरी जपणूक व्हावी, लोकांना त्याच्याविषयी कुठेतरी आपुलकी निर्माण व्हावी, यासाठी हा आपला सफारीचा हे उद्देश आहे.
हां. हां.
उद्देश.
मग आता जसे आता हे याचे सातीवन हा जो वृक्ष आहे, हे मोठे वृक्ष आहेत बघा इथे.
हां.
आपण दिवाळीमध्ये त्याची सालाची रस खा रस पितो दिवाळीमध्ये सावदिवसाच्या दिवशी.
हो हो पितो पितो.
मग ही जी झाडं आहेत, अशी उंच झाडं आहेत, घनदाट झाडं आहेत, त्यावर जे शेकरू कटिंदर वगैरे जे आहेत ना, हे आपली घरं बांधतात आणि त्यावर आपले हे करतात.
हां. हां. हां.
पुन्हा भेडलेमाड आहे. आता भेडलेमाड आपण बघितलं तर परप्रांतीय, मागे जशी एक घटना घडली की परप्रांतीय यायचे, छाटून घेऊन जायचे, मग ते पुष्पगुच्छासाठी जायचे.
हां. हां.
मग
हो.
हां.
ही पण एक प्रकारची तस्करीच झाली.
हां.
हम्म.
मग हे जे झाडं आहेत, मग छोटेपणी जर ती कापली तर उद्या सकाळी आता शेकरू आहे म्हणा, कटिंदर आहेत, मग आपल्या शेवटी माड वगैरे आहेत, नारळाची झाडं आहेत, यांच्यावरच अतिक्रमण करणार ना, कारण
हां. हां. हां.
हो.
त्यांना खाण्यासाठी जो आता जंगलात उपयोगी असलेला म्हणजे काय, भेडला माड, ह्याचे आपण खूप उपयोग आहेत.
हां. हां. हां.
मग आपण हा जर बघितला तर ह्याचं जर आपण संरक्षण केलं नाही तर शेवटी आता ते प्राणी आपल्याकडेच येणार ना.
हां. हां. हां.
हो.
मग ह्यामुळे की जंगलतोड थांबवावी, जे झा झाडं नष्ट होऊ नयेत यासाठी ही झाडांची माहिती देणं, प्राण्यांविषयी माहिती देणं, हे आता वन विभागाने नवीन चालू केलेलं आहे.
हां. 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 मग इथं तपासणी नाका वगैरे आहे का?
इथे आता हे ॲक्च्युली हो आहेत.
हां.
आता हे बघ, इथून जो आहे ना हा गव्यांसाठी जाण्यासाठी ॲक्च्युली इथनं गवे काही काही वेळा साईड होतात.
हां.
वा.
हां, या रोड, कारण कसं आहे इकडे पाण्याची टाकी दिलेली आहे.
गवे. गवे.
हां हां इकडे तर असं हे, त्यामुळे कसं आहे आता आपण जर बघितलं, हां तिथे तलाव बनवलेले आहे छोटे.
मग त्या टाकीत ते पाणी पितात का? हां.
वा, तना तलाव आहे.
ते टँक आहे तिथंच का?
हां, पाण्याची टाकी आहे तिथे.
हां.
मग तिथे काय केलं, तलाव बनवलेत, मग तिथे येऊन ते पाणी पितात.
हां.
कारण आता कशी गरमी वाढली आहे, गरमी वाढली आहे त्यामुळे, आणि आम्ही त्यात ते दाखवू शकतो, पण कसं आहे आपण जर त्यांच्या क्षेत्रात जर गेलो
हां. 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 हो.
हा.
आणि वन्य प्राण्याचं कसं असतं, एकदा त्या ठिकाणी माणूस जायला लागला असं त्यांच्या लक्षात आलं
हां. हां. हां.
हम्म.
की तो प्राणी पुन्हा तिथे जात नाही, कारण त्यांना वाटतं की त्या तिथे आता मानवी वस्ती आहे.
बरोबर, हो. हां.
मग ते त्यांच्यासाठी पाणी पिण्यासाठी म्हणून बनवलेलं आहे, त्यामुळे आम्ही जाताना त्या ठिकाणी जात नाही.
हां. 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 हां.
किंवा एखाद्या वेळेस त्याचे बछडे असू शकतात, माणसांवर अटॅक करू शकतात. पण शेवटी कसं वन्य प्राणी आहे, त्याला आपण हे करणं चुकीचं आहे.
हां. ते प्राणी जर
हां
नरेंद्र डोंगर वन विभाग.
हे बटरफ्लाय गेलं, बटरफ्लाय गेलं, बटरफ्लाय गेलं उडून.
हो. वा. तर आपण इथे पाहू शकतो नरेंद्र डोंगर.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आल्या
नरेंद्र डोंगर.
झाली घोरपड होती, दाखवली असती, गेली खाली.
अच्छा.
खाली होती,
नाही, इथे होती, याच्या भिंतीवर होती, गेली खाली.
घोरपड होती, आता आपण
खाली गेली,
हां,
गेली ती, आता असो. घोरपडीने आमचं स्वागत केलं एका अर्थी.
घोरपड होती याच्यात भिंतीवर, बघायला भेटले.
छोटी होती की मोठी होती?
हा.
मोठी होती, भिंतीवर होती आपल्या. त्याच्यामुळे गाडी एकदम स्लो घ्यायची कधी पण
हो.
हां ते नाही, आणि ती कशी टर्न झाली तिकडनं, गाडी पुढे आल्यावरती मागे आली.
इकडे असलं ना. काय नाही. हम्म. हां,
हम्म.
हे आपलं माहिती संकलन केंद्र आहे,
वा
माहिती केंद्र आहे, ह्याच्यामध्ये माहिती केंद्र आहे.
निसर्ग माहिती केंद्र.
वा,
यामध्ये तुम्ही सगळं तुम्ही वाचू शकताय बिंदास, तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे
छान.
म्युझियम सारखं आहे का?
हां, म्हणजे तिथे तुम्हाला डमी वगैरे ठेवलेले आहेत ब्लॅक
हो वाव,
तुम्ही पाहू शकता तिथे.
पॅन्थरचे वगैरे.
मस्त.
हे लोक कुठले सगळे? म्हणजे वन विभागाचे?
हां, वन विभागाचे आमचे
हा, इथेच थांबू.
वा, इथे आपण पाहू शकतो बेंच बसायला आणि जागा आहे.
रेंजर फॉरेस्टर वगैरे.
एक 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 आपण बघून घेऊया आता.
हो,
पहिल्यांदा हे हे माहिती केंद्रामध्ये.
प्रथमतः माहिती केंद्र आहे, तिथे आपण जाऊया आणि तिथली माहिती पाहूया. नंतर मग एक एक टप्पा पुढे पुढे जाऊया. पण आता इथे आपण पाहू शकतो इथे वेगवेगळे प्रकारचे इथे हे पहा. प्रथमतः आलो आपण इथे निसर्ग माहिती केंद्र म्हणून आहे. मी तुम्हाला परत कॅमेरा बॅक करते, आपण पाहूया कसं आहे काय. सुंदर आहे, पाहूनच आतून दिसतंय. चला पाहूया. आलो आहोत. छान. हे पहा, हे आहे सिंधुदुर्ग जिल्हा. वाव, छान आहे. तुम्हाला दाखवते मी वेगवेगळे. हे निवती किल्ल्याजवळील समुद्र किनारा, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पश्चिम घाटावरील पठार, म्हणजे नावं सुद्धा इथे आणि त्याबद्दल माहिती आहे. हे निसर्ग माहिती केंद्रास कारण की वगैरे आहे. छान आहे. पारपोली, वा, वनस्पती. इथे विविध प्रकारची माहिती आहे मित्रांनो, छान आहे. सिंधुदुर्गातील ऑर्किड्स, वाव. सिंधुदुर्गातील कवकांचे वैभव. तुम्ही एकदा प्रा भेट द्या इथे, नक्कीच आवडेल. तर इथे विविध आहे. तुम्हाला मी आता पटपट दाखवते कारण स्टोरेज सुद्धा फार कमी आहे मित्रांनो. वाव, आणि हे पहा इथे तर हे खूपच आवडलंय मला, छान आहे. वाव, हे मस्तच. सर्पमित्र आहेत, त्यांना भीतीच नसणार याची. आम्हाला तर थोडीफार भय असतो तो सापांचा, सर्पांचा, परंतु इथे पाहू शकतो आपण, खूपच छान वाटतंय. पक्ष्यांचे नंदनवन, पक्ष्यांचे नंदनवन, सिंधुदुर्ग जिल्हा.
वा, प्राणी संपदा. अरे हे वा, सेकंड सेकंड मस्त आहेत प्राणी संपदा.
पानमळगंडी.
हे पाहू शकतो आपण, हे आणि हे एकच एकच आहेत ते. आणि हे सागरी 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 सौंदर्य अनुभवायला सिंधुदुर्गातील तट तटरक्षक कांदळवन. वाव वा, छान आहे देवा, मस्तच. आणि हे देवराई, मस्तच. अशा प्रकारे आपण पाहू शकतो ही विविध नैसर्गिक अधिवास. आणि महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट मला इथे आवडली आहे, ती गोष्ट म्हणजे नावं आहेत आणि त्याचसोबत इथे चित्र आहेत. फक्त चित्र नाही, म्हणजे कोणाला नवीन असेल किंवा माहीत नसेल. आता सिंधुदुर्गमधील बरीच लोकं अशी असतात ज्यांना माहीत नसतात हे कुठचं काय आहे, परंतु मला हे पर्सनली आवडलं की इथे नाव आहे आंबोली धबधबा इथे असं, म्हणजे ते वाचून लक्षात येईल हे कुठचं आहे, महादेवगड किल्ला, असंही ही नावं मेन्शन केली आहेत, याचा उल्लेख आहे. हे मला खूप आवडलं इथे, ही एक चांगली बाब आहे. तर आपण एकूणच असा एक आणि महत्त्वाचं तुम्हाला हे दाखवायचं राहिलं, हे बघा, वा छान आहे, खूप छान आहे, मस्तच. लांबून एक व्ह्यू देते तुम्हाला मी, कसं दिसतंय पहा, असं आहे आतून. आणि हे सुद्धा एक राहिलंच आहे पक्षी, आपण जे इथे पाहिला तेच आहेत, तोच पक्षी इथे आहे. छान डोळे सुद्धा पाहू शकतो आपण त्याचे, लाल लाल आहेत. म्हणजे पक्ष्यांमध्ये सुद्धा वैविध्य आहे. निसर्गाची एक किमया म्हणतात ती हीच, ती विविध रंगाची आणि अशी. तर हे आपण छान असं पाहू शकतो. आणि हे हे आपले माहिती देत होते. तुमचं नाव?
ओंकार गावडे. ओंकार गावडे, सर्पमित्र प्राणी मित्र.
हा, ओमकार गावदे. वा, सर्पमित्र आहे, आपण पाहू शकतो. तुम्हाला काय वाटतं इथे हे आहे बघितल्यावर?
नाही, कारण ॲक्च्युली आमचं जो वनविभागाचा जो डिसिजन होता तो अशासाठी की प्रत्येक वेळी आपण खाली राहून ती माहिती घेऊ शकत नाही. मग ती माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते एक माणूस करू शकत नाही.
हो. हां.
मग त्याच्यासाठी आपण लोकांना जंगलापर्यंत घेऊन येणं आणि त्या ठिकाणी पुन्हा त्यासाठी आपण प्रत्येक वेळी जसं येतो आणि त्यावेळी आपल्याला प्रत्येक वेळी प्राणी साईट होईलच असं नसतं.
हो. हां. हं.
मग त्यासाठी आपण जे बॅ बोर्ड्स लावलेत त्याद्वारे आपण त्यांना माहिती पोहोचवू शकतो. कारण प्रत्येक वेळी आपण जेव्हा येतो तेव्हा मला आता मी आलो ट्रेलसाठी आलो तर बाबा मला आता हा प्राणी दिसेलच की नाही याची शक्यता असते की किंवा आपण म्हणतो की काय काय वेळेला, कारण आता मी स्वतः ट्रेकिंग करतो त्यामुळे मला माहिती आहे की आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला प्राणी तो साईट होईलच असं नाही.
बरोबर. हो. हां. वा.
त्यामुळे आपण या बोर्डांद्वारे माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं ज्या ज्याद्वारे आता आम्ही आता पुढे विचार करतोय की शाळांपर्यंत जाऊन शाळेच्या मुलांना इथपर्यंत घेऊन यायचं आणि त्यांना माहिती द्यायचं.
छान.
कारण आपली जी उद्याची पिढी आहे ती शाळे शाळेवर अवलंबून आहे.
हो. खरंय.
कारण आपण जर म्हटलं की आजचे माणूस जर बघितलं की आपण उद्या निसर्ग आपला वाचला पाहिजे, तर त्यासाठी जो आहे तर आपण आजच्या माणसांना म्हटलं की बाबा तू असं करू नको, तर ते ऐकणार नाहीत.
हां. हां.
पण ते जर लहान मुलांना आपण बिंबवत गेलो तर ते नक्कीच पुढे आत्मसात करतील आणि आपलं जे निसर्ग आहे ते वाचवण्याचा नक्की प्रयत्न करतील.
वा. हो.
यासाठी आमचा हा पूर्ण प्रयत्न आहे. आणि नक्कीच ताई, तुमचं नाव कसं म्हटलं?
सुनिधी मराठे.
सुनिधी मराठे ताईंनी खरोखर म्हणजे एक चांगल्या प्रकारचं एक काम करतायत की लोकांपर्यंत पोहोचवण्याचं. आणि त्यांनी अशीच आमची माहिती, आमची असो किंवा इतर निसर्गाची माहिती, कारण निसर्ग हे एक पूर्ण वर्ल्ड म्हणजे त्याचा अभ्यास युनिव्हर्सिटी आहे ॲक्च्युली, आणि त्याचा जेवढा आपण अभ्यास करू तेवढा थोडा आहे.
हं.
तर त्यासाठी प्रत्येक वेळी माहिती ते पुरवत राहोत आणि त्यांना या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि प्रत्येकजण इथे येऊन तुम्ही आमच्या या निसर्ग केंद्राची माहिती घेऊन तुम्ही नक्कीच भेट द्या.
हो.
आम्ही तुम्हाला नक्कीच याच्याविषयी अधिक माहिती देत जाऊ अशी मी आशा बाळगतो आणि नक्कीच तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आहेत.
हं. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही छान इतकं बोललात, माहिती दिली. आणि मी माझ्या प्रेक्षकांना एक कळकळीची विनंती करते की हे खूप चांगलं उत्तम कार्य आहे की आपण यासाठी मुलांना प्रेरित केलं पाहिजे. तुम्ही या जास्तीत जास्त भेट द्या आणि पालकांनी जास्त करून प्रोत्साहन द्या मुलांना की अशा गोष्टी ज्या मुलांच्या आयुष्यामध्ये हा निसर्ग आपला रोजचा जी जीवन जगण्यातला भाग आहे, त्यामुळे तुम्ही अशा गोष्टींमध्ये रस घ्या, जास्तीत जास्त आवड निर्माण करा मुलांमध्ये आणि नक्की भेट द्या. जसं त्यांनी आता सांगितलं आपणाला उत्तमरित्या, तुम्हाला नवीन नवीन माहिती देण्याचा ते पूर्ण प्रयत्न करतील. आपण आपला एक पाऊल पुढे उचलून एक वाटा दिला पाहिजे की हा आपण सुद्धा उत्सुक आहोत, मग त्यांना सुद्धा अजून एक जोश येईल की चला आपण सुद्धा दाखवूया वगैरे आणि हे सांगायला. त्यामुळे नक्की तुम्ही या आणि इथे सर्व पहा, माहिती हे देतीलच आणि खूप छान वाटतंय.
तो ॲक्च्युली जो वास आहे ना, हे जे आर्टिफिशियल आता हे जे लावलंय, हे वृक्षाचं जे लावलंय हे आहे आर्टिफिशियल फायबर ते, त्यांचा जो आहे ना तो वास लाकडाचा वास वेगळा येतो आणि ह्याचा वास वेगळा येतो.
तर हे असा व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवते असा.
त्यासाठी आता मी तो एअर फ्रेशनर मारलाय, कारण आता तो नवीनच आहे ना, आजचा तिसरा दिवस.
वा, मस्त.